स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ शहरात सर्व्हायकल कॅन्सर अर्थात महिलांमधील गर्भाशय मुखाचा कॅन्सर बाबत जनजागृती अभियान राबवण्यात आलं. या अभियानास नेरळ शहर आणि परिसरातील शेकडो महिलांनी उपस्थिती दाखवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या अभियानात वैद्यकीय तज्ज्ञांनी उपस्थिती दाखवत महिलांना उत्तम असं मार्गदर्शन करत त्यांच्या समस्यांचं निवारण केलं. महिलांना होणारा गर्भाशय मुखाचा कॅन्सर याबाबत आजही ग्रामीण भागात फारशी जनजागृती नसल्यानं या आजाराला अनेक महिला बळी ठरतात आणि त्यामुळेच नेरळ शहर आणि परिसरात असे शिबिर आयोजित करणं गरजेचं असल्याचं उपस्थित महिला वर्गाकडून सांगण्यात आलं असून यावेळी आयोजकांचे देखील आभार मानण्यात आले. महानगर गॅस लिमिटेड व सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच मृणाल प्रसन्न खेडकर यांच्या पुढाकारानं नेरळ शहरात विद्याविकास शाळेच्या सभागृहात महिलांसाठी मोफत असं सर्व्हायकल कॅन्सर जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरात HPV, DNA या टेस्टच्या माध्यमातून रोगाचं निदान झालं की नाही याची मोफत टेस्ट करण्यात आली. शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर अभय वैद्य हे उपस्थित होते. यावेळी अभय वैद्य यांनी मार्गदर्शन करत असताना गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग स्त्रीच्या ग्रीवामध्ये म्हणजेच योनीतून गर्भाशयाचे प्रवेशद्वार यामध्ये विकसित होत असतो असं सांगत याचं निदान झाल्यावर गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग हा कर्करोगाच्या सर्वात यशस्वीरित्या उपचार करण्यायोग्य प्रकारांपैकी एक आहे असं सांगितलं. रोग जोपर्यंत तो लवकर शोधला जातो आणि प्रभावीपणे उपस्थित केला जातो, उशिरा अवस्थेत निदान झालेले कर्करोग देखील योग्य उपचार आणि उपशामक काळजी घेऊन नियंत्रित केले जाऊ शकतात म्हणून सांगितलं. तर प्रतिबंध, स्क्रीनिंग आणि उपचार करण्यासाठी सर्वसमावेशक दृष्टिकोनातून आम्ही काही पिढ्यांमध्ये सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग संपवू शकतो म्हणून यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
सगळ्या गोष्टी सांगितल्या जाते. रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर काय, त्याच्यानंतर रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आला तर घाबरायचं कारण नाही, लगेच कॅन्सर नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढची जी ट्रीटमेंट आहे ती यामध्ये आपण त्याला ॲड केलेली आहे.
बरोबर? तर आज ही एवढी माहिती मिळाली आहे, मी सगळ्याला विनंती करेल की आपल्या ॲटलिस्ट 5 मैत्रिणींना ही अवश्य सांगा. कारण का जसं मी सांगितलं की त्यांना माहीतच नाही. आज तुम्ही आहात, तुम्हाला माहीत झालं, त्यामुळे तुम्ही करून घ्याल, पण त्यांचं काय? ॲटलिस्ट तुम्ही त्यांना सांगा.
या शिबिराला नेरळ आणि परिसरातील महिला वर्गानं उपस्थिती दाखवत मोठा प्रतिसाद दिला. तर शिक्षिका महिला वर्ग तसंच पालक महिला वर्गानं आपली प्रामुख्यानं उपस्थिती दर्शवली होती. या शिबिरात सुमती सुगवेकर, अनिता शिंदे, अपर्णा कर्वे, योगा शिक्षिका मनीषा डायरे आणि सुहासिनी पाटील यांचे देखील विशेष सहकार्य लाभलं. तर यावेळी महिला वर्गाकडून आयोजकांचे आभार मानण्यात आले.
पाटील. आज इथे आम्ही सगळ्या बायका जमलेलो आहोत. तर महानगर गॅस लिमिटेडच्या MGL आरोग्य प्रोग्रामतर्फे हे एक मोफत HPV taste केली होती. HPV म्हणजे एक व्हायरस आहे आपलं सर्वायकल कॅन्सर जाणून घेण्यासाठी, म्हणजे गर्भाशयात काय असेल त्याच्याबद्दल आम्हाला माहिती दिली डॉक्टरांनी. तर त्याबद्दल मी अपर्णा कर्वे मॅडमचे, मृणाल खेडकर ताईंचे खूप आभार मानेन आणि प्रत्येक स्त्रियांनी येऊन स्वतः येऊन हे टेस्ट केले पाहिजेत. आज खूप कमी म्हणजे लोकांना माहीत नाही आहे, म्हणजे स्त्रियांना माहिती नाही आहे हे टेस्ट काय असतं, कशासाठी करतात किंवा कॅन्सर हा काय प्रकार आहे, कशामुळे होतो, काय होतं. तर असे कधी काही प्रोग्राम असतील, शिबिरं असतील तर प्रत्येक स्त्रियांनी आवर्जून जायला पाहिजे तिकडे आणि या सगळ्यांची ज्ञान घेतलं पाहिजे. म्हणून मी आभार मानेन सगळ्यांचे. Thank you.
कार्यक्रम इथे आयोजित केला होता, तो खूप छान झाला. बायकांना आम्हाला सगळं माहिती नसतं की हे टेस्ट पण करायला पाहिजे, ते इथे येऊन हे सगळं माहिती झालं. त्यांनी एकूण एक सगळं सांगितलं की व्हायरस काय असतं, कसं होतं, आपल्याला कधी कधी याचं वॅक्सिनेशन घ्यायला पाहिजे, वयाच्या 26 वयापर्यंत वॅक्सिनेशन घेतलं पाहिजे आणि नंतर 30 वर्षानंतर आपल्याला ही टेस्ट केलीच पाहिजे. दर 30 वर्षानंतर टेस्ट केल्यानंतर दर 5 वर्षांनी सुद्धा ही टेस्ट केली पाहिजे. हे सगळं आम्हाला माहीत नव्हतं, त्यांनी आम्हाला सगळं माहीत करून दिलं. तर आता सगळ्या बायकांना हे सगळं टेस्ट केलं पाहिजे. Thank you.
एकूणच शिबिराचे आयोजक मृणाल प्रसन्न खेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की तालुक्यात हे दुसरं शिबिर राबवण्यात आलं असून कर्जत तालुक्यात येणाऱ्या काळात असं शिबिर राबवून महिलांमध्ये जनजागृती घडवून आणायची आहे. निदान झालेले रोग लवकर बरे होऊ शकतात, त्यासाठी योग्य माहिती आणि योग्य वेळी उपचार होणं गरजेचं असल्यानं आम्ही यासाठी पुढाकार घेत आहोत. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामुळे महिलांमध्ये आजही अशा आजाराची फारशी जनजागृती झालेली दिसत नसून या गोष्टीपासून महिला अनभिन्न असल्याचं दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात तालुक्यात असं शिबिर राबवून जनजागृती मोहीम प्रभावीपणे राबवण्याचा आमचा मानस आहे, असं खेडकर यांनी सांगितलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.